नमस्ते, मी हेमंत फुलोरे, हरण्या 622चा मालक. जे काल पुसेगाव सेवागिरी महाराजच्या हिंदकेसरीचा जो मान मला मिळाला त्याच्याबद्दल मी समोर बोलतो आहे असा की काल एक रात्री काहीतरी पोस्ट तयार झाली की घाटावरच्या लोकांना ठोकून, घाटावरच्या लोकांना ठोकूनची ही पोस्ट कुणी खोडसाळपणा केला ह्याचा मी तर विचार करणारच आहे, म्हणजे ते घेणारच आहे आणि त्याच्यावर काय कारवाई करायची ते मी माझ्या पद्धतीने करणार आहे. पण कोणती माझी पोस्ट अशी माझ्या मोबाईलवरून या कशातून निघलेली नाही. ज्यावेळेस मी मानकरी झालो त्यावेळेस बाईट देताना मला एकाने विचारला पण प्रश्न की तुम्हाला कोणता खेळ आवडतो. मी स्थानिक मुंबईचा असल्यामुळं, कल्याणचा, कोकणातला, त्याच्यामुळं मला माझा बिंजोडच्या खेळाची पण मला आवड, मी तिथूनच खेळाडू तयार झालेला, मला 50% मी त्यांना आवड दिली. आणि ज्याने माझ्या हरण्याचं नाव लौकिक झाला ज्या खेळात त्या घाटावरच्या, तर मी त्यांनाही 50%, म्हणजे कोणताही मी लेखाजोखा त्या गोष्टीचा केला नाही. पण आता मला सकाळी मित्राचा फोन आला की बबलू शेट अशी अशी एक या व्हायरल झाली की घाटावरच्या काही लोकांना नाराजी झाली, तर नाराज होऊ नका, मालक तुमच्या समोर आहे, मालक अजून घरी पण पोचला नाही, मी आता एक्सप्रेस आला. मला ज्या वेळेस कल्पना आली त्यावेळेस मी विलास पेलवानचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांच्याशी पेलवानशी बोललो की कोणतरी खोडचलपणा माझ्या हरण्याला दाबण्यासाठी केलेली आहे, तर असा माझ्याकडून कोणता प्रकार घडलेला नाही, माझ्या पोरांकडनं घडणार नाही, पण हा कोणतरी केलेला असेल त्याचा मी 100% ते हे करेन. पण आज मला एवढा दुःख झाला की हरण्याने जर एवढा मोठा नाव लौकिक केला तर कुठेशीन तरी लोकांच्या नजरेतून उतरण्याचा त्याला प्रकार असा घडलेला आहे. तर माझी सर्व घाटावल्या लोकांना विनंती आहे आणि मुंबईच्या लोकांना विनंती आहे की असा खोडचारपणा करू नका. आणि घाटावरच्या लोकांना सांगतो की अशी चूक माझ्याकडनं घडलेली नाही आणि कधी मी घडून देणार नाही हीच. आणि असंच प्रेम तुम्ही हरण्यावरती फक्त ठेवा आणि हरण्याचं नाव जसं साहिलच्या नावाने माझा लौकिक होतो या नावाला कुठं गालबोट लागेल असं तुम्ही कोणतीही कमेंट आणि काही.